डावे आणि कडवे डावे यातलं अंतर आपण समजून घ्या आपल्याला थोडक्यात हे अंतर सांगायचं असेल तर इस्लाम आणि आयसिस यांच्यात जे अंतर आहेत तेच डावे आणि कडव्या आहेत इस्लाम हा वेगळा आहे तो एक धर्म आहे आणि आयसिस हा एक विचार आहे त्यामुळे जगामध्ये आता एक टर्मिनॉलॉजी तयार झाली आहे इस्लामिस्ट एक्स्ट्रीमिझम ती आयसिस करता वापरली जाते त्याचा अर्थ प्रत्येक मुस्लिम धर्माचं पालन करण्याकरता ती नाहीये तसंच कडवे डावे म्हणजे लेफ्टिस्ट लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट त्यामुळे डावे आणि कडवे डावे याच्यात हे अंतर करण्यात आलेलं आहे डाव्यांना कुठेही विरोध नाही आहे याच्यामध्ये उलट मी त्या दिवशी सांगितलं की अशा प्रकारची पहिली प्रतिबंधात्मक कारवाई यु अंतर्गत डाव्या पक्षाचे आयकॉन असलेले बंगालचे मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओइस्ट या पार्टीला त्या ठिकाणी कायद्याच्या अंतर्गत प्रतिबंधित केलं त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो हा कायदा डाव्यांच्या विरोधात नाही हा कायदा कोणाही व्यक्तीला तुम्ही आंदोलन करू नका सरकारच्या विरोधात बोलू नका सरकारच्या विरोधात लिहू नका याकरता हा कायदा नाही हा कायदा केवळ माओइस्ट विचारसरणी जी आहे कडवी डावी विचारसरणी आहे या विचारसरणीला प्रोपोगेट करून भारताच्या संविधानाच्या विरोधात अराजक तयार करण्याचा जे प्रयत्न करतायत अशा संघटनांना बॅन करणे आणि मग बॅन संघटनेचं जो काम करतोय त्याच्यावर कारवाई करण्याकरताय या कायद्यामध्ये इंडिव्हिजुअल व्यक्तीला अरेस्ट करताच येत नाही कुठल्याही व्यक्तीला थेट अशा प्रकारे आणि कुठल्याही संघटनेवर बॅन टाकायचा असेल तर पहिल्यांदा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि जिल्हा न्यायालयाचे न्यायमूर्ती यांच्या समोर जाऊन आपले पुरावे दाखवून त्यांनी ते पुरावे योग्य सांगितलं तरच तुम्हाला त्या ठिकाणी बॅन करता येतं आणि त्या बॅनवरही हायकोर्टात जाण्याकरता तीस दिवस देण्यात आले आहेत मला असं वाटतं की एवढा लिबरल कायदा दुसरा कुठलाही नाही आपला मकोकाचा कायदा देखील याच्यापेक्षा भयानक आहे म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो आपण डोक्यातनं काढावं आणि जे लोक याच्या विरोधात आज प्रचार करतात त्यांनी डोक्यातनं काढावं पूर्णपणे लोकशाहीची तत्व आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पाळून तयार करण्यात आलेला हा कायदा या कायद्याच्या माध्यमातून कोणावरही चुकीची कारवाई ही करण्यात येणार नाही